नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार राज्याच्या निवडणुकीच्या संदर्भात, मतदार याच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सुप्रीम कोर्टामध्ये बिहार या ठिकाणची एस आर I योजना मतदार पुनर्निरीक्षणमध्ये मतदानामध्ये आधार कार्ड हा ग्राह्य धरण्यात यावा असे आदेश आदेश न्यायालयाने दिल्यानं बिहारमध्ये एस आर I योजनेअंतर्गत चाललेला वाद आता मिटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. न्यायालयाने योग्य असा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे मतदार समाधान व्यक्त करत आहेत. जवळजवळ पंधरा दिवसापर्यंत मतदारांना नावं नोंदण्याचा आता त्याच्यामुळे संधी मिळणार आहे. ज्या लोकांची नावं वगळण्यात आलेली आहेत अशांनी ज्या अकरा प्रमुख काही पुरावे देण्यास सांगितले त्याच्यात आधार जोडल्यामुळं बहुतेक नावं आता परत यादीमध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. काही दुबार नावं आहेत किंवा काही लोकांचा पत्ता नव्हता, काही लोक मृत आहेत आणि अशांची जवळजवळ पासष्ट हजार लोकांची नावं कमी झाल्याने काँग्रेससहित सर्व विरोधी पार्टीने या संदर्भात आवाज उठवला आणि सुप्रीम कोर्टाचा दार खटखटला आणि बिहार निवडणूक आयोगानं आडेबेडे घेताना घे घेतले, परंतु सुप्रीम कोर्टाचा दणका बसल्याने आधार हा ग्राह्य धरण्याचे आदेश दिल्याने पुनर्निरीक्षणामध्ये वगळण्यात आलेल्या पासष्ट लाख मतदारांना आता मतदान नोंदण्यास संधी मिळणार आहे आणि याचा फायदा आता मतदारांनी घ्यावा असं आवाहन सर्व राजकीय पक्षांनी केलेलं आहे. आणि लोकशाही बिहारच्या एस आर I योजनेअंतर्गत लोकशाही आलेली लोकशाही धोक्यात येते का, न्यायालय वेगळा निर्णय घेतो का असं शंका निर्माण झाली होती, पण न्यायालयाने या ठिकाणी योग्य असा निर्णय घेतल्याने समाधान व्यक्त करण्यात आहे आणि न्यायालयाचे सर्वत्र कौतुक आणि आभार व्यक्त करण्यात येत आहे. लोकशाही जीवित राहो आणि असेच कणखर निर्णय न्यायालयाने घ्यावे आणि लोकशाही वाचवावी अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.